करत राहा, कॉन्टॅक्टमध्ये राहा, गायडन्स देत राहा.
नाही नाही, ते माझ्या ध्यानातच आलं नाही, काय करावं.
अं, नाव गाव सांगा, कुठलं गाव आहे तुमचं, नाव सांगा.
माझं नाव मौला राजेसाहेब कबनूर,
जिल्हा, तालुका.
राजेसाहेब कबनूर, गाव कबनूर, अं, शेख. मौला राजेसाहेब शेख, गाव कबनूर, तालुका मुखेड,
हां हां हां
वसूर, जिल्हा नांदेड.
जिल्हा नांदेड.
हम्म.
तुम्हाला किती दिवसाखाली दिलेला पॉईंट? किती दिवसाखाली बघितलेलं पाणी बोरलेलं आपण?
ते आपण
तुम्ही पॉईंट दिल्यावर किती दिवसामध्ये बोर घेतला?
अं, चारच दिवसात लागलं की
लागलं का पाणी? कि- किती फुटाला पाणी लागलं?
अं, एकशे अं, साठ फूट चालू झालं.
मोटर टाकली होती पहिलं, कंटिन्यू मोटर चालली का काय असं गॅप?
हो, हा, तर कंटिन्यू होतं ते, कंटिन्यू.
जे आपण तुमच्या भागामध्ये हा माझा पहिला पॉईंट होता.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. लाईट आली की चालू.
हा, कसं वाटलं आमचं, म्हणजे सर्व्हिस कशी वाटली?
समाधान वाटलं, समाधान समाधान, व्यवस्थितशीर सगळं पद्धतशीर, त्या पद्धतीनं शंभर टक्के झालं.
म्हणजे सगळं व्यवस्थित जसं सांगितलं त्या पद्धतीने सगळं? हां, कारण हां, नाही, कसं असतंय, शेतकरी समाधान म्हणजे आम्ही समाधान, आम्ही बी शेतकरीच आहोत.
हां, खुश झाले आम्ही, खुश झाले. अजून काय पाहिजे? हां, नाही नाही नाही, हे कसं आहे, चांगल्या गोष्टीला चांगलंच म्हणावं लागेल की.
हां, कारण की पहिला पॉईंट आहे तुमच्या गावामध्ये माझा, जेवढं सक्सेस होईल तेवढं आपण केलं <clears throat> ना.
हं? हो हो, खरं आहे, खरं. म्हणूनच ते नेलंय तुम्हाला.
त्या अर्जी हां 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 त्या त्या अर्जी मला फोन केला बऱ्याच जणांनी.
त्यांना देखील आलता इथं प- बोरची गाडी आली होती की. मी मला म्हणले ते ना, मामा मी दाखिना ते चूक केलो म्हणले, असे कसं की काय आहे की म्हणले.
हां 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 हां
मी म्हणलो तसं आहे ना, सरदार ठेवलं तर आर नाही तो पार.
हां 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 आपण छत्तीसशे छत्तीस पॉईंट आजपर्यंत कंप्लीट केला होता तुमचा पॉईंट धरून.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आपण म्हणजे जे आहे ते रिअलिटी आहे, एवढं इंच आहे.